हरिओम. हस्तमुद्रा चिकित्सा ह्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण अभ्यास करणार आहोत सूर्यमुद्रेचा. वजन कमी करण्यासाठी, शरीर संतुलित ठेवण्यासाठी, मधुमेह रुग्णांसाठी, यकृतातील दोष कमी करण्यासाठी, ताणतणाव कमी करण्यासाठी आणि एकूणच आरोग्य सुधारण्यासाठी सूर्यमुद्रा ही अतिशय उपयुक्त अशी मुद्रा आहे. मधुमेह रुग्णांच्या संख्येमध्ये आत्ताच्या काळामध्ये खूप वाढ झाली आहे. त्यासाठी आपण औषध उपाययोजना करतच असतो. त्याच्या जोडीला जर हस्तमुद्रा चिकित्सा किंवा ॲक्युप्रेशर पद्धतीचा उपयोग केला तर आपल्याला त्याचे निश्चितच फायदे मिळत असतात. तर ही मुद्रा कशी करायची आहे आणि ही कुणी करायची आहे, किती वेळ करायची आहे ह्याचा आपण अभ्यास करूया. ही मुद्रा ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनी करायची आहे. वजन कमी असणाऱ्या व्यक्तींनी की उन्हाळ्यामध्ये ही मुद्रा करायची नाहीये. ही मुद्रा शक्यतो पावसाळा आणि हिवाळ्याच्या मध्येच करायची आहे. ज्यांचं वजन जास्त वाढलं आहे किंवा कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, मधुमेह कंट्रोल राहत नाहीये, ताणतणाव आहे, त्यांनी ह्या मुद्रेचा अवश्य अभ्यास करायचा आहे. ही मुद्रा दिवसातून 15 मिनिटं केल्यास तुम्हाला ह्याचा चांगला फायदा मिळत असतो. ही मुद्रा तुम्ही दोन्ही हाताने सुद्धा करू शकता. डाव्या हाताने आणि उजव्या हाताने सुद्धा ही मुद्रा तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही उजव्या हाताच्या साहाय्याने ही मुद्रा करता तेव्हा तुमची मेंदू हा कार्यक्षम होतो आणि डाव्या हाताच्या साहाय्याने ही मुद्रा केली असता तुमची विचारशक्तीमध्ये वाढ होत असते. तर ही मुद्रा करण्यासाठी आपण आसन स्थिती घ्यायची आहे. सुखासन, पद्मासन, तुम्हाला जे कोणत्या आसनामध्ये बसायला योग्य वाटत असेल त्या आसनामध्ये किंवा खुर्चीवर बसून सुद्धा तुम्ही ही मुद्रा करू शकता. ह्या मुद्रेसाठी आपल्याला अनामिका करंगळीच्या शेजारचं जे बोट आहे, जे की पृथ्वी तत्वाचं प्रतीक आहे, आणि अंगठा जे अग्नितत्वाचं प्रतीक आहे, ह्या दोन तत्वांचा उपयोग करायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, पहिल्यांदा अनामिका पृथ्वी तत्वाचं जे बोट आहे ते अंगठ्याच्या मुळाशी म्हणजे अग्नितत्वाच्या मुळाशी आणायचं आहे. त्यावरती हलकासा इथे दाब द्यायचा आहे आणि त्याच जोडीला अग्नितत्व आहे ते हलकसं पृथ्वी तत्वावरती दाब द्यायचं आहे आणि त्यावेळी बाकीची बोटही सरळ ठेवायची आहेत. अनामिका बोट आहे ते अंगठ्याच्या मुळाशी आणायचे म्हणजे अग्नितत्वाच्या मुळाशी, आणि पुन्हा अग्नितत्वाच्या साहाय्याने पृथ्वी तत्वावरती दाब द्यायचा आहे, म्हणजे अग्नितत्वाच्या साहाय्याने पृथ्वी तत्वामधील दोष आहेत ते भस्म करण्यासाठी ह्या मुद्रेचा आपल्याला उपयोग होत असतो. तर ह्या मुद्रेचा तुम्ही नियमित रोज 15 मिनिटं उपयोग केल्यास आपल्याला ह्याचे मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप सारे फायदे मिळत असतात. तर माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पुढच्या एपिसोडची वाट बघा. पुढच्या एपिसोडमध्ये अजून खूप सुंदर मुद्रा मी आपणास सांगणार आहे. तर धन्यवाद.